नमस्कार. उन्हाळ्याला सुरुवात झाली की सर्वात आधी आईस्क्रीम, कुल्फीच्या दुकानावर गर्दी वाढते. तर अशीच बाजारात मिळणाऱ्या कुल्फीपेक्षा भारी कुल्फी आपण आज घरी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही जर बिगिनर्स असाल किंवा पहिल्यांदा कुल्फी जर बनवत असाल ना, तरीसुद्धा अगदी परफेक्ट प्रमाणात तुम्ही कुल्फी बनवू शकाल. तर त्यासाठी आपल्याला एक पूर्वतयारी करावी लागेल. तर त्यासाठी रात्री 20 ते 25 बदाम भिजत टाकायचे आहे आणि सकाळी ते त्याची सालं काढून घ्यायची आणि धुवून घ्यायचे. आणि त्यासोबतच सकाळीच आपण 2-1 तास काजूसुद्धा भिजवून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा धुवून घ्यायचे आणि दोन्ही मिक्सरमध्ये टाकायचे आहे. 20 काजू आणि 20 बदाम मी इथे टाकले आहे. त्यासोबत आपण एक वाटी मखाणा घेतला आणि तो अर्ध्या चमचा तुपावर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतला आहे आणि त्याची पावडर करून घेतली आणि ती पावडर 3 मोठे चमचे मी इथे टाकली आहे. आणि त्याचबरोबर आपण थोडंसं 10-12 केशरच्या काड्या टाकल्या आहेत, चुरून टाकायच्या त्या थोड्याशा अशा तोडून. आणि त्याच्यानंतर थंड दूध टाकायचं, जे नॉर्मल रूम टेम्परेचरला असतं ना ते दूध टाकायचं आणि त्याची छान एक बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान पेस्ट तयार झाली आहे आणि त्याचा केशरमुळे रंगसुद्धा किती छान आला आहे. तर आता ही पेस्ट बाजूला ठेवूया. त्यासोबत आपण आता इथे एक वाटी घेतली आहे आणि त्याच्यात 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकला आहे मी. तुमच्या आवडीचं कोणत्याही फ्लेवरचं कस्टर्ड पावडर तुम्ही इथे वापरू शकता. आता त्या कस्टर्ड पावडरमध्ये रूम टेम्परेचरवरचं दूध टाकायचं आणि ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यातल्या गुठळ्या वगैरे असतील ना त्या फोडून घ्यायच्या. अशी ही पावडर छान मिसळून ठेवून द्यायची आहे बाजूला. आता इथे मी अर्धा लिटर दुधासाठी 20 काजू आणि 20 बदाम घेतले होते. तुम्ही जर दुधाचं प्रमाण जास्त घेत असाल तर मग काजू बदामचं प्रमाणसुद्धा आणि मखाना पावडरचं प्रमाणसुद्धा थोडं वाढवा. आणि ती पेस्ट आपण आता ह्या उकळत्या दुधामध्ये टाकून घेतली आणि ही सारखी ढवळत राहायची, म्हणजे ती खाली तळाला लागत नाही, कारण ही पेस्ट बारीक असल्यामुळे ना खाली तळाला लागण्याची खूप शक्यता असते. तर व्यवस्थित ते ढवळत राहायचं आणि याला मंद गॅसवर घट्ट होईपर्यंत दूध शिजवत राहायचं आहे, पण सारखं त्याला हलवत राहायचं अधेमध्ये, नाहीतर मग ते खाली लागेल. आता इथे दूध घट्ट झाल्यानंतर मी 1 कप साखर टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हे जसं कढईला आजूबाजूला जे लागलेलं असतं ना घट्ट साय जी शिजत शिजत जाते आणि ती लागते ना, ते सर्व ना असं चमच्याने काढत काढत त्या दुधामध्ये मिसळत जायचं आणि दूध शिजवत जायचं आहे. सारखं त्याला ढवळत राहायचं आणि शिजू द्यायचं. त्याच्यात बघा ते सगळं साय आली आहे ना, तसंच छान दिसायला लागलं आहे ते. आता बघू शकता तुम्ही कढईमध्ये दूध किती घट्ट झालं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात ती जी कस्टर्ड पावडर मिक्स करून ठेवली होती ना ती परत एकदा ढवळून घ्यायची आणि कढईत त्या दुधात टाकायची आणि लगेच चमच्याने ते हलवत राहायचं, नाहीतर मग ती त्याचे गुठळ्या पडू शकतात. त्यासाठी मग ते सारखं हलवत राहायचं आहे. हे बघा कसं अजून घट्ट व्हायला लागलं आहे ना. तर आता याला चमचा अजिबात बाजूला करायचा नाही, सारखं ढवळत राहायचं. हे बघा बघू शकता तुम्ही आता किती घट्ट झालं आहे, खूप छान कोटिंग आलं आहे त्याला.
चमच्याला. असं छान घट्ट झालं ना, त्यानंतर गॅस बंद केला आणि पूर्णपणे हे खाली घेऊन गार करून घेतलं आहे मी. तुम्ही बघू शकता एवढं असं गार झाल्यावर आणखीन ते घट्ट झालं आहे. हे बघा किती छान दिसतंय ना. तर आता हे पूर्ण गार झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यात तुम्ही मग तुम्हाला आवडत असेल तर मग तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकता किंवा आणखीन काय तुम्हाला फ्लेवरसाठी इसेन्स वगैरे टाकायचे असतील ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. इथे मी दुधावरची ताजी साय घेतली आहे, एक वाटीभर घेतली आहे किंवा 1 कप म्हणा तेवढी घेतली आणि तीसुद्धा टाकली आहे त्याच्यात. ही म्हणजे ऑप्शनल आहे, टाकली तुम्ही साय तरी चालेल, नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आणि त्यासोबत मी इथं व्हॅनिला इसेन्स टाकला आहे 4-5 थेंब. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं. ते बघा असं छान झालं आहे. आता याला आपल्याला जे कुल्फी मोल्ड असतील किंवा कुल्फी मोल्ड नसतील तुमच्याकडे तर कोणत्याही स्टीलच्या किंवा याच्या डब्यात तुम्ही ते भरायचं आहे. तर इथे मी थोडंसं त्याच्यात पिस्ता कुटून टाकले, बारीक चिरून टाकले आणि त्याच्यामध्ये मग त्या कुल्फी मोल्डमध्ये ते मिश्रण भरलं आहे आणि वरून थोडासा आपण पिस्ता गार्निश करतोय त्याच्यात. आणि याला असं छान व्यवस्थित झाकण लावून त्याला 5 ते 6 तास आपण फ्रीज करून घ्यायचं आहे किंवा ओव्हरनाईट ठेवून द्यायचं आहे. आता तुमच्याकडे कुल्फी मोल्ड नसतील ना तर मग तुम्ही नाही का असे आपल्याकडे प्लास्टिकचे डबे असतात बघा, मिठाईचे वगैरे असतात ना, तर त्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही कुल्फी सेट करू शकता. तर वरून मी थोडं गार्निशिंगसाठी काजू बदामाचे काप टाकले आहे, थोडंसं पिस्ता टाकला आहे आणि याला आपण फॉईल लावायचं, म्हणजे मग काय होतं त्याच्यात बर्फाचे ना पाण्याचे क्रिस्टल जमा होत नाही. असं हे केल्यामुळे, त्याला कवर केल्यामुळे असं व्यवस्थित फॉईलने कवर करून घ्यायचं आणि ओव्हरनाईटसाठी हे सोडून द्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे ते व्यवस्थित पॅक करायचं, म्हणजे त्याच्यात पाणी जायला नको त्यासाठी आपण हे करायचं आहे, नाहीतर ते क्रिस्टल जमा होतात त्याच्यात ना, मग ते चांगलं लागत नाही खाताना. हे बघा सकाळी आपण जेव्हा कुल्फी काढली ना अशी छान मस्त तयार होते आपली कुल्फी. आणि अशा छान छान रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपीबद्दल जर का तुमचे काही प्रश्न असतील कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.